नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील ही बातमी आहे आणि ही बातमी पाहणे शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण की अनेक शेतकऱ्यांमध्ये हे काही प्रश्न आहेत. तर त्यातलाच पहिला प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजना ही बंद झाली आहे का? तसेच दुसरा म्हणजे नमो शेतकरी योजनाचा जो निधी आहे तो इतर कामांसाठी वळवण्यात आलेला आहे का, म्हणून शेतकऱ्यांना या योजनेचा निधी देण्यात येत नाहीये. जर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला तर आता जो सातवा आणि आठवा हप्ता म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये वितरित केले जातील का, हा देखील शेतकऱ्यांमध्ये मोठा प्रश्न आहे. व पुढे पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो नेमका आता कोणाला मिळणार आहे व कसा मिळणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे, या सर्व प्रश्नांचे उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. व आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ देखील सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण पाहायला गेलं तर सर्वात पहिला आणि महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे आता नमो शेतकरी योजना बंद झाली आहे का? तर पाहायला गेलं तर कृषी विभागामार्फत असं सांगण्यात आलेलं आहे की नमो शेतकरी योजनेचा योजना जी आहे ती अद्याप देखील बंद करण्यात आलेली नाही. हा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे असं देखील कृषी विभागामार्फत सांगण्यात येत आहे. तुम्ही जर कृषी विभागातल्या जर कोणी तुमच्या ओळखीचं असेल किंवा कोणता अधिकारी असेल त्यांना फोन लावून विचारलं तरी ते असंच सांगतात की नमो शेतकरी योजना आतापर्यंत तर बंद झालेली नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत, याचा निधी देखील मंजूर होऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा हप्त्याचा जो निधी आहे तो इतर कामांसाठी वळवण्यात येत आहे का? तर ला-, जसं की लाडकी बहीण असो, समृद्धी महामार्ग असो व शासनाच्या ज्या इतर काही योजना आहेत त्या योजनाकरिता नमो शेतकरी योजनेचा जो निधी आहे तो वळवण्यात आलेला आहे का आणि त्यामुळेच शेतकऱ्यांना हा हप्ता मिळत नाहीये का? तर पाहायला गेलं तर असं सांगण्यात येत आहे की नमो शेतकरी योजनेचा जो काही निधी आहे तो अद्याप कुठे वापरण्यात आलेला नाही आणि हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. कृषी विभागामार्फत असं सांगण्यात येत आहे की जे पात्र शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आम्ही हा निधी देणार आहोत व त्या शेतकऱ्यांची पडताळणी चालू आहे. तुम्ही पाहिलंच असेल की पीएम किसान मध्ये जे अनेक शेतकरी अपात्र करण्यात आलेले होते त्या शेतकऱ्यांची पुन्हा पातळीवर खालील पातळीवर तपासणी करण्यात आली व त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पात्र करण्यात आले व त्यांच्या खात्यामध्ये जे नमो पीएम किसानचे दोन हजार रुपये होते ते टाकण्यात आलेले आहेत आणि तसंच काहीतरी महाराष्ट्रात होत आहे, म्हणून आता शेतकऱ्यांच्या खात्यात ला-, एका लागोपाठ हे पैसे जमा होतील असं कृषी विभागामार्फत सांगण्यात येत आहे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सर्वांचा प्रश्न होता की आता सातवा आणि आठवा हप्ता एकत्र येणार आहे का, म्हणजेच तुमच्या खात्यात चार हजार रुपये जमा होणार आहेत का? तर याचं पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आतापर्यंत आता पाच ते सहा महिने होत आलेत, मात्र तुम्हाला नमोचा सातवाच हप्ता मिळाला नाही. मग आठवा हप्ता तर अजून उशिरा येण्याची शक्यता आहे. म्हणजेच तुम्हाला एक सोबत म्हणजे नमोचा सातवा आणि आठवा हप्ता एक सोबत मिळणार नाहीये. तुम्हाला आठवा हप्ता देखील आता उशिराच मिळणार आहे, मात्र सातव्या हप्त्याचे दोन हजार मिळून जातील अशी शक्यता आहे. त्यानंतर पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर नेमका हा हप्ता आता कधी मिळणार आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाकडून नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याची वितरणाची तारीख अजून देखील अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र पुढील सात ते आठ दिवसात हा निधी जाहीर होईल अशी शक्यता आहे. तुम्ही पाहू शकता आता खूपच उशीर झालेला आहे. एवढा लेट हप्ता हा नमो शेतकरीचा कधीच आलेला नव्हता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. आता हा हप्ता लवकरच जमा होईल अशी शक्यता आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा कधी होणार हे अद्याप देखील कृषी विभागामार्फत सांगण्यात येत नाहीये. तर हा निधी कधी मंजूर होणार त्याच्यावर आता ठरणार आहे, कारण की जोपर्यंत नमो शेतकरीचा जो निधी असतो तो निधी मंजूर होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा सातवा हप्ता वितरित केला जाणार नाहीये. शेतकऱ्यांचे प्रश्न जे होते त्याचे उत्तर द्यायचा प्रयत्न मी केलेला आहे. तरी जर याच्यामध्ये काही चूक असेल तर मला माफ करा व अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट करिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.